सप्तशृंग गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला भीषण अपघात झालाय. यात एकाचा जागीच मृत्यू झालाय. उमेश धर्मा सोनवणे, वयवर्ष 17, राहणार भिलकोट, तालुका मालेगाव असं मृताचं नाव आहे. मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील काही भाविक पिकअपनं सप्तशृंग गडावर ज्योत घेऊन निघाले होते. नांदुरी सप्तशृंग गडावरील घाटातील अवघड वळणावर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं गाडी पलटी झाली. या अपघातात उमेश सोनवणे याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे सहकारी सर्व राहणार भिलकोट, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हे गंभीर जखमी झाले. याशिवाय मंडळातील काही अन्य कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिक आणि भाविकांनी धाव घेत जखमींना तातडीनं वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील शाकंभरी नवरात्र उत्सव मंडळचे हे कार्यकर्ते असून सप्तशृंग गडावर नवरात्र निमित्तानं ज्योत घेण्यासाठी जात होते. मात्र घाटातील वळणावर वाहन घसरल्यानं हा अपघात झालाय. रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आले असून काहींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात आलं आहे. एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी तर उर्वरित जखमी स्थिर असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय.